Rahaupdatenews.
पातोंडा वाघळी गट मेळाव्यात विजयाचा संकल्प. जळगाव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ महायुतीचा पातोंडा वाघळी जिल्हा परिषद गट भव्य मेळावा हातले येथे संपन्न झालाय. यावेळी तालुक्यातील महाविकास आघाडीमधील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सदर मेळाव्याला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासप, एकलव्य संघटना, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. विश्वासाचे दुसरे नाव म्हणजे मोदीजी आणि विकासाचं दुसरं नाव म्हणजे मोदीजीच आहे. लोकांचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबत आहे. त्यामुळे मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी या देशाची एकशे चाळीस कोटी जनता आतुर आहे. लोकसभा निवडणुकीची ही लढाई महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी नसून जगभरात भारताचा सन्मान वाढवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विरुद्ध देशाची बदनामी करत फिरणारे राहुल गांधी व ईडी इंडी आघाडी यांच्यातच आहे. पक्षाच्या जीवावर मोठे होऊन त्यांच्याशी गद्दारी करणाऱ्यांना देखील चाळीसगावची स्वाभिमानी जनता या निमित्ताने जागा दाखवेल. कमळ या चिन्हाला मत म्हणजे मोदीजींना मत म्हणजेच देशाच्या विकासाला मत अशी जनमानसांची भावना आहे. त्यामुळे स्मिताताई वाघ यांना भव्य मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी केलंय. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.